मुळामध्ये पहलगामवरती हल्ला झाल्यानंतर या सरकारने पाकिस्तानच्या विरोधात अनेक ऍक्शन घेतल्या. त्यावेळेला विरोधी पक्षांनी सुद्धा या सरकारचं समर्थन केलं. परंतु तुम्ही एकीकडे पाकिस्तानवर अनेक बंदी घालता, पाकिस्तानचं पाणी बंद करता आणि दुसरीकडे तुम्ही भारत पाकिस्तानला क्रिकेट मॅच खेळायला परवानगी देता, याचा तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. कारण या सरकारची नेमकी धोरणं काय आहेत? हे फक्त जनतेला वेडं बनवायचं काम सुरू आहे का? एकीकडे विरोध करता, दुसरीकडे त्यांच्यावर क्रिकेटचा सामना खेळताय, म्हणजे तुमच्या मनात नेमकं आहे काय? तुम्ही जनतेमध्ये काहीतरी गैरसमज पसरवताय आणि तुमचा जर तुमचा पाकिस्तानला तुमचा विरोध आहे तर तुम्ही भारत पाकिस्तान मॅच रद्द केली पाहिजे होती आणि ती रद्द झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येऊन हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो की अशा गोष्टी ज्या केल्या जातात, आज एवढ्या निष्पाप लोकांचे बळी गेलेत, पण एवढे बळी गेल्यानंतर जर तुम्हाला क्रिकेट खेळायचं असेल तर अशा गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. यापुढे आम्ही आता त्यांचा झेंडा घालून घोषणा दिलेल्या आहेत. यापुढे जर असंच चालू राहिलं तर दोन्ही पक्ष मिळून आम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करू आणि त्यावेळेला जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार.